जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट मिळालेली आहे, ती आपण पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही नवीन माझ्या चॅनलवरती असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचली पाहिजे. मित्रांनो, आता लाडक्या बहिणीला किती रुपये मिळणार आहेत, 2100 का 1500, याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. आणि आजपासून लाडक्या बहिणींना खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, त्याबाबत आपल्याला आदिती तटकरे ताई, जे की महिला बालविकास मंत्री आहेत, यांनी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, चला तर आपण ती माहिती पाहूया, त्यांनी काय सांगितलं आहे लाडक्या बहीण योजनेसंदर्भात.
2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं, त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या, नव्याने झालेल्यापैकी 12 लक्षापेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. 67 लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं 2 कोटी 34 लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या 3-4 दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे 3 लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते.